नमस्कार, मी राहुल वाडेकर, मनशा मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड, पुणे. तर सध्या आपण आंधळगाव, तालुका मंगळवेढा या ठिकाणी लक्ष्मण बनसोडे यांच्या मकाच्या प्लॉटमध्ये आहोत आपण. साधारणतः हे 40-45 मकाचा प्लॉट आहे. तर ह्या प्लॉटसाठी ह्यांनी Zinstar 1.5 एकराला फक्त 100 मिली इतकी फवारणी केली आहे. तरी पण तुम्ही बघता की मकाची उंची किंवा काळोखी, पानाची रुंदी, लांबी. तर काका, तर तुम्हाला काय वाटतं, अनुभव तुमचा काय सांगतो तुम्हाला?
चांगलं वाटतं.
स्वतः तुम्ही आता एवढं मका करताय तर तुम्हाला काय फरक वाटतोय?
आम्ही या वेळेसच मारलं, याच्या अगोदर मारलं नव्हतं कधी.
बरं, पण ह्याच्या अगोदर मका अशी होती का तुमची?
पहिले याच्या अगोदर नव्हतं.
म्हणजे तुम्हाला साधारणतः
याच्या अगोदर या औषध नव्हतं आमच्याकडे, मारलं नाही आम्ही.
बरं,
त्या वेळेसच मारलं,
पहिल्यांदा मारले तुम्ही Zinstar म्हणून बाटली 100 मिली बाटली दुकानावर तुम्हाला दिली, ती 100 मिली तुम्ही 1.5 एकराला फवारली.
पहिल्यांदा मारलं.
साधारणतः आपण बघायला गेलो तर समोर आपण बघूया, आपण पट्टीनं मोजून पण घेऊया. तर या पुढे साधारणतः ही 1 फुटाची पट्टी आहे. साधारणतः 3 ते 3.5 फुटाचं पान झालेलं आहे. आणि जर पानाची रुंदी बघायला गेलं तर साधारणतः 5.5-6 इंच रुंदी आहे पानाची. तर एवढा फरक ह्यांना पडलेला आहे. तर शेतकऱ्यांचं पण म्हणणं असं आहे की ह्या अगोदर त्यांना हे औषध मिळलं नाही कुठं, आणि पहिल्यांदा वापरलं. आधी मकाश नव्हती, पण पहिल्यांदा मकाश चांगली आलेली आहे. आणि खाली जर बघायला गेलं तुम्ही, या पुढं तुम्हाला दाखवतो इथं. हे मका कांड, हे जे कांडा आहे हे पण कांड खूप असं जाडील झालेलं आहे. साधारणतः उंची बघायला गेलं तुम्ही साधारण 4.5 ते 5 फूट उंची आहे सध्या मकाची, 45 प्लॉट आहे. अशा पद्धतीने Zinstar मनशा कंपनीचे Zinstar याचा उत्तम असा रिझल्ट शेतकऱ्याला मिळाला आहे.